हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र.
कसं आहे, आपण एकाकडे पाड.
हे बघा तव्यात भाकरी दिसते का,
ए, त्याला काय
भात आणि ही
ठीक जिम.
काळ्या घेवड्याची आमटी.
हाणलं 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 हाणलं.
स्वयंपाक झालेला आहे, या जेवायला आहे बघा.
आता हातमध्ये कशाला घातला?
काळ्या घेवड्याची आमटी बघा कशी तरी गेली, छान केली.
कैसा है किधर मारने का मालूम पड़ता है.
आणि बाजरीची भाकरी गरमागरम, या खायला बाजरीची भाकरी. हे बघा स्वयंपाक आता झालेला आहे.
इथं इकडं पा, त्या फरशीवर बसलो मी, फरशीच्या बाहेर आहे.
चार आणि एक पा पाचवी केली बारकी, भात केलाय थोडासा आणि काळ्या घेवड्याची मटकी मिक्स आमटी केली छान मस्तपैकी, या जेवायला.
चल माग, गुडघा तुझा राहू दे. चल माग, चल अजून चल. हा
आता स्वयंपाक आपला झालेला आहे. तर एवढी भाज भाकरी भाजली की झालेला आहे स्वयंपाक. आता ही थोडीफार कुठं भांडी पडलेत स्वयंपाकाची याची, ती घासून घ्यायची, म्हणजे आपलं काम संपलं. जेवायचं आणि गप झोपायचं.
एक
कशी फुगली बघा, फुगली का
दोन. पहिलं नाही एक झालं, ट्रायल असते का?
बाजरीच्या भाकरी. गरमागरम बाजरीच्या भाकरीचा काला करून खायचा काळ्या घेवड्याच्या आमटी बरोबर.
दोन, तीन,
हा छान लागतो.
तीन. नाही नाही, जागा नाही, फेगा नाही.
गावाकडच्या गावाकडं तर इतका छान लागतो ना, गावाकडं की चवच वेगळी असते.
अरे चार,
इथं किती बी काय घाला जरा वेगळंच लागतं,
पाच, परत सहा.
पण गावाकडे एकदम मस्त लागते काळ्या घेवड्याची भाजी.
आता हाणला.
कुणा कुणाला आवडती काळ्या घेवड्याची भाजी, या लवकर जेवण करायला. गरमागरम बाजरीची भाकरी, भात आणि आमटी आहे बघा. या मग हे बघा गरमागरम बाजरीची भाकरी आहे बाजला हाताला. या मग जेवायला. चला गॅस घालवलाय मी आता. चला आता स्वयंपाक आपला पूर्ण झालेला आहे.
हाणत ना.
आता थोडीशी भाजी आहे, भांडी थोडी आहे ती घासून घ्यायची. हे बघा थोडीशी आहे ती, दिसली का? थोडीशी भांडी आहे ती स्वयंपाकाची ह्याची, ती आता घासली म्हणजे आपलं काम झालं.
वर कशाला पाय उचलला?
किचन बिचन पुसून घ्यायचं, भांडी घासून मग कामच झालं आपलं. चला तर मग या जेवण करायला. काळ्या घेवड्याची आमटी, बाजरीची भाकरी आणि भात काला करून खायचं असं कुचकुरून.
पाय वर उचलायचा नाही. आता जेवढं उचलायचं तेवढंच उचलायचं, परत उचलायचं नाही.
हम्म या तर मग खायला काळ्या घेवड्याची आमटी.
काळ्या घेवड्याची काम आमटी अशी बनवली मी, एकदम तरीदार मस्त पैकी बनवली. बाजरीच्या भाकरी आहे बघा, गरमागरम बाजरीच्या भाकरीत भात केलाय थोडासा. चला तर मग या जेवण करायला. काळ्या घेवड्याची भाजी कुणा कुणाला आवडती ना त्यांनी पटकन या. कशी झाली सांगा.